नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राची डान्स क्वीन gautami Patil यांच्या आयुष्यातील अशा काही गोष्टी ज्या तुम्हाला थक्क करतील. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण शेवटचा खुलासा तुमचं मन जिंकून घेईल. गौतमी पाटीलचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. आर्थिक अडचणी असूनही तिने आपले स्वप्न पाहणे कधीच थांबवले नाही. लहान वयातच तिला नृत्याची आवड होती, पण तिच्या कुटुंबाला तिच्या या छंदाचा विरोध होता. तिने लहानशा स्टेज शोपासून सुरुवात केली, जिथे तिला फक्त काहीशे रुपये मिळायचे, पण तिच्या चिकाटीमुळे ती दिवसेंदिवस प्रसिद्धीच्या झोतात येत गेली. गौतमी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आपल्या नृत्याने चाहत्याच्या हृदयावर राज्य केले, पण प्रसिद्धीबरोबरच वादही तिच्या आयुष्यात आले. तिच्या डान्सवर असलेला प्रचंड विरोध, काही जणांनी तिला ट्रोल केले तर काहींनी तिच्या कपड्यावर टीका केली. पण या सगळ्या गोष्टीला गौतमीने शांततेने उत्तर दिले. ती म्हणायची, माझं कामच माझी ओळख आहे. प्रेक्षक हो, तुम्हाला माहीत आहे का, गौतमीच्या आयुष्यात एक मोठं दुःख आहे. तिच्या एका मुलाखतीत ती म्हणाली होती की तिला एकेकाळी तीव्र आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत होतं. कुटुंबाला आधार देण्यासाठी तिने कधीकधी आपल्या छंदावरही तडजोड केली. तिचं वैयक्तिक आयुष्य आजही एक गूढ आहे. काही जण म्हणतात की ती तिच्या एका जवळच्या व्यक्तीच्या गमावल्याने आतून कोसळली होती, पण त्याचवेळी दुःखाने तिला आणखी मजबूत बनवलं. गौतमीने एकदा सांगितलं होतं की तिचा डान्स हे फक्त मनोरंजनासाठी नाही, तर तिच्या आयुष्याला नवा अर्थ देण्यासाठी आहे. तिला दरवेळी स्टेजवर जाण्यासाठी मनात एकच विचार येतो, लोकांची अपेक्षा पूर्ण करायची. गौतमी म्हणते, डान्स मला वाचवतो आणि माझ्या दुःखावर फुंकर घालतो. शेवटी गौतमी तिच्या चाहत्यासाठी नेहमीच एक संदेश देते, तुमचं स्वप्न कितीही मोठं असो, ते पूर्ण करण्यासाठी तुमचं मन पक्कं असायला हवं. समाज काय म्हणतो याची चिंता करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. तर ही होती महाराष्ट्राची डान्स क्वीन गौतमी पाटील हिच्या आयुष्याची एक झलक. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, बाबा न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी आणखीन एक प्रेरणादायी गोष्टीसह भेटू. धन्यवाद.